शिवशंकर पतसंस्थेच्या अपहार प्रकरणी अटक केलेल्या महिलेची कारागृहात रवानगी. संचालकास पाच दिवसांची पोलीस कोठडी, अन्य संशयितांचा शोध सुरूच. शिवशंकर पतसंस्थेतील अपहार प्रकरणी कराड शहर पोलिसांनी अटक केलेल्या पतसंस्थेच्या महिला कर्मचाऱ्याची कारागृहात रवानगी करण्यात आली असून तिला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर शंकर मनोहर स्वामी या संशयितास पाच दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी दिला आहे. शहर पोलिसांनी नरे आंबेगाव पुणे परिसरात वास्तव्यात असणाऱ्या शंकर स्वामी या संशयिताला बुधवारी ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर त्याच रात्री आठच्या सुमारास कराड शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आलं होतं. त्यानंतर त्याच्याकडे उशिरापर्यंत चौकशी सुरू होती. चौकशीनंतर त्याला अटक करण्यात आलं आणि गुरुवारी त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यावेळी त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून दरम्यान या प्रकरणी अजूनही पाच संशयित पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. पोलिसांकडून शोध सुरूच आहे. शिवशंकर सहकारी पतसंस्थेत संचालक आणि काही कर्मचारी यांनी खोट्या व बनावट कागदपत्रांच्या आधारे हेतुपुरस्सर नियमबाह्य कर्ज संचालक मंडळ व कर्मचारी यांच्यामध्ये वाटप केलं आहे. त्याद्वारे तेरा कोटी रुपयांच्या ठेवी गिळंकृत करत अपहार केल्याप्रकरणी विशेष लेखापरीक्षक धनंजय गाडे यांनी तक्रार दिली होती. त्यावरून आतापर्यंत अकरा जणांना अटक करण्यात आली असून सहा संशयितांनी अटकपूर्व जामीन घेतला आहे, तर पाच जण अद्यापही फरार आहेत. पोलिसांकडून कसून शोध सुरूच आहे.